तर अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर जी के कदम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण जिओमॅट्रिक अँगल्स विषय माहिती अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीचा अँगल्स आहे ॲक्यूट अँगल्स, ज्याला आपण लघुकोन असं म्हणतो. मग ॲक्यूट अँगल्स कशाला म्हणायचं? तर angles less than ninety degree is called acute angle. म्हणजे जो कोन नव्वद अंशापेक्षा लहान असतो त्या कोनाला आपण लघुकोन असे म्हणतो. त्यानंतरचा दुसरा कोन आहे राईट अँगल, काटकोन. Angles of exactly ninety degree. काटकोन कशाला म्हणायचं की ज्या कोनाचं माप नव्वद अंश आहे. Angles of exactly ninety degree is called right angle. त्यानंतरचा कोन आहे ऑब्ट्यूज अँगल. त्यानंतर obtuse angles, angles greater than ninety degree and less than one eighty degree. ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे त्या कोनाला आपण ऑब्ट्यूज अँगल असे म्हणतो. त्यानंतरचा कोन आहे स्ट्रेट अँगल, म्हणजे सरळ कोन. Angles of exactly one eighty degree is called straight angle. म्हणजेच एकशे ऐंशी अंशाच्या कोनाला आपण सरळ कोन असे म्हणतो. रिफ्लेक्स अँगल, रिफ्लेक्स कोन म्हणजेच प्रविशाल कोन. Angles greater than one eighty degree and less than three sixty degree. ज्या कोनाचं माप एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला आपण रिफ्लेक्स अँगल्स असे म्हणतो. फुल अँगल, त्याला आपण कम्प्लीट कोन म्हणतो. Angles of exactly three sixty degree, तीनशे साठ अंशाच्या कोनाला कम्प्लीट.